शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण थेट आहे आपल्या शेतामध्ये आणि आज आपण करतोय कापूस पिकावरती पहिली फवारणी. तर यामध्ये मी पहिल्या फवारणीसाठी कोणती कीटकनाशकं घेतलेली आहे, टॉनिक काय घेतलेलं आहे, त्यासोबत वॉटर सोल्युबल खते कोणते घेतलेली आहे, या संदर्भात संपूर्ण माहिती सविस्तरपणे देणार आहे. एक दोन तीन दिवसापूर्वी मी कापूस फवारणी संदर्भातला व्हिडिओ पण दिला होता आणि त्या व्हिडिओमध्ये मी जी कीटकनाशकं वगैरे घेतली होती शेतकरी मित्रांनो, नेमकी तीच कीटकनाशकं मी घेतलेली आहे का किंवा वेगळी कीटकनाशकं घेतलेली आहे, फवारणी वेगळी आहे का, मी तुम्हाला सांगितलेली फवारणी वेगळी आणि मी घेतोय ती वेगळी आहे का, संपूर्ण माहिती लाईव्ह आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि जे कोणी शेतकरी आणखी आपल्या Bakal Agro Pattern चॅनलवरती नवीन आहे तर अशा शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करायला विसरू नका. म्हणजेच अशाच नवनवीन माहितीपूर्वक व्हिडिओचे नोटिफिकेशन हे सगळ्यात अगोदर तुम्हाला भेटत राहतील शेतकरी मित्रांनो. तसेच आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. चला तर शेतकरी मित्रांनो, कापूस पहिली फवारणी मी स्वतः करत असताना कोणती कीटकनाशकं वगैरे घेतलेली आहे ते आपण या ठिकाणी सविस्तरपणे बघूया. तर बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी जी औषधी वगैरे मी तुम्हाला दाखवणार आहे, सोबत फवारणी आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे, प्रमाण किती घ्यायचं आहे, सगळी गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे. एक दोन तीन दिवसापूर्वी जो व्हिडिओ मी दिला होता कापूस फवारणी संदर्भातला, सेम तीच फवारणी मी या ठिकाणी घेतलेली आहे. फक्त त्यामध्ये काय आहे की थोडंफार औषधांची ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यामध्ये बदल होऊ शकतो, कारण सगळ्याच शेतकऱ्यांना सारख्याच कंपनीचं औषध भेटू शकत नाही. परंतु आपल्याला औषधापेक्षा औषधामध्ये असलेला जो घटक आहे तर तो घटक इम्पॉर्टंट आहे. घटकच आपल्याला औषधातला मुख्य हे असतो शेतकरी मित्रांनो. मग ते कोणत्याही कंपनीचं औषध घेतलं तरी काही हरकत नाही, सेम प्रकारचा घटक त्या ठिकाणी घेणं आपल्याला गरजेचं असतो. तर या ठिकाणी आपण पहिल्या फवारणीसाठी आता आज आपण पहिली फवारणी करतोय, कारण आज आज रोजी आपल्याला खत व्यवस्थापन करून जे तर चार दिवस झालेले आहे आणि झाडावर थोडासा कोकडा आपल्याला या ठिकाणी दिसतोय, तर त्या हिशोबानं आज आपण फवारणी करतोय. तर फवारणी करत असताना शेतकरी मित्रांनो, तुम्हीही अगोदर खत व्यवस्थापन करून घ्या आणि त्यानंतर फवारणी करा. फवारणी आवडल्यास सेम प्रकारची फवारणी तुम्ही घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. अतिशय स्वस्त आणि मस्त फवारणी आहे, रिझल्ट पण एकदम जबरदस्त आहे. तर या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, फवारणीसाठी आपण सर्वप्रथम जे कीटकनाशक घेतलेलं आहे तर त्या कीटकनाशकामध्ये आपण घेतलेलं आहे कॉन्फिडर बायरचं इमिडाक्लोप्राईड, ज्यामध्ये सतरा पॉईंट एक टक्के एस एल स्वरूपातलं आहे शेतकरी मित्रांनो. तर हे वीस लिटरच्या पंपसाठी आपण घेतोय वीस एम एल. आता इमिडाक्लोप्राईडमध्ये बऱ्याच कंपन्या आहे शेतकरी मित्रांनो, या घटक भेटणाऱ्या अनेक औषधी बाजारामध्ये उपलब्ध आहे. त्यामध्ये जे तुम्हाला स्वस्तात स्वस्त मिळेल ते तुम्ही घेऊ शकता. यामध्ये डब्ल्यू डी जी स्वरूपात म्हणजे ग्रॅन्युल स्वरूपातसुद्धा इमिडाक्लोप्राईड भेटतो शेतकरी मित्रांनो, सत्तर टक्के घटक असलेला, तो पण तुम्ही घेऊ शकता. त्याचे पण रिझल्ट्स एकदम जबरदस्त आहे. तर त्यानंतर याच्यासोबत आपल्याला कॉम्बिनेशनमध्ये शेतकरी मित्रांनो आपल्या कापूस पिकाच्या मुळांची वाढ चांगली व्हायला पाहिजे, ग्रोथ कापूस पिकाची चांगली राहायला पाहिजे, त्यासाठी आपण टॉनिकमध्ये ह्युमिक ॲसिड घेतो आहे. ह्युमिक ॲसिड आपण घेतलेला आहे. या ठिकाणी ह्युमिक ॲसिड पण शेकडो प्रकारच्या कंपनीचे ह्युमिक ॲसिड आहे. एक दर्जेदार तुम्ही कोणतंही घेऊ शकता. मी स्वतः केन्सो ॲग्रो इंडस्ट्रीजचं या ठिकाणी घेतलेलं आहे आणि प्रतिवर्षी मी हेच वापरत असतो. तर याचं प्रमाण जे तर वीस लिटरच्या पंपसाठी घेतलेलं आहे पन्नास एम एल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्या कापूस पिकामध्ये या ठिकाणी तुम्ही बघू शकता की असमान वाढ कुठे कुठे आपल्याला दिसते, तर त्यासाठी आपल्याला एकोणावीस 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 हे वॉटर सोल्युबल खत या ठिकाणी आपण घेतोय. यामुळे काय आहे की आपल्या कापूस पिकाची जी नवती आहे नवती चांगली निघेल, फुटवे चांगले निघतील, म्हणजेच एकंदरीत कापसाची एक समान वाढ होईल. त्यासाठी आपल्याला एकोणावीस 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 हे वॉटर सोल्युबल खत या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. यामध्ये पण शेकडो प्रकारची एकोणावीस एकोणावीस बाजारात उपलब्ध आहे. ते एक दर्जेदार स्वरूपाचं तुम्ही घेऊ शकता कंपनीचं. मी श्रीकर बायोटेकचं घेतलेलं आहे. तर याचं जे प्रमाण आहे शेतकरी मित्रांनो, या वीस लिटरच्या पंपसाठी आपल्याला घ्यायचं आहे ऐंशी ते शंभर ग्रॅम प्रतिपंप. अशा पद्धतीनं आज मी माझ्या स्वतःच्या शेतामध्ये पहिली फवारणी करून घेतोय. लाईव्ह तुमच्यासमोर फवारणी आहे शेतकरी मित्रांनो, स्वतः मी आज करतोय. सेम फवारणी तुम्ही घेऊ शकता, एकदम जबरदस्त रिझल्ट आहे शेतकरी मित्रांनो. आणि खर्चाचा जर विचार केला तर या फवारणीसाठी एकंदरीत ही पंधरा पंपाची फवारणी आहे, म्हणजेच यामध्ये एकंदरीत पंधरा पंप एवढ्या औषधामध्ये होतात आणि हे औषध बसलेलं आहे मला आठशे रुपयामध्ये, म्हणजेच प्रति पंप आपल्याला पन्नास रुपये फवारणी येणार आहे. आणि एकरचा जर हिसाब आपण बघितला तर एका एकरसाठी जवळपास आपल्याला पहिल्या फवारणीमध्ये लागतात शेतकरी मित्रांनो चार ते पाच पंप, म्हणजेच आपल्याला लागणार आहे दोनशे ते अडीचशे रुपयाचा या ठिकाणी आपल्याला खर्च अपेक्षित आहे. तर स्वस्त फवारणी आहे, रिझल्ट्स पण त्याचे जबरदस्त येणार आहे, तुम्ही नक्कीच घेऊ शकता आवडल्यास तुम्हाला. तर शेतकरी मित्रांनो, माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. अशीच एक नवीन माहिती घेऊन भेटूया शेतकरी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.